swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग एकशे तेविसावा. तीन दिवस चाललेल्या या अनोख्या सोहळ्याच्या अखेरच्या दिवशी पांडुरंग शास्त्रींनी आपल्या प्रवचनातून स्वाध्यायींच्या शिस्तीचं कौतुक केलं होतं. सागरपुत्रांची तर त्यांनी तोंड भरून स्तुती केली होती. पाच हजार सागरपुत्रांवर संपूर्ण सोहळ्याच्या सुरक्षिततेची जबाबदारी सोपवण्यात आली होती. घनघोर अंधाऱ्या रात्री देखील सुरक्षा विभागाचा कृतिशील पहाऱ्याच्या पाळीवर असे. भक्तिचक्राशिवाय किंवा ओळखपत्राशिवाय ते कुणालाही प्रवेश देत नसत. पोलादी सुरक्षा व्यवस्था मोडून आत घुसण्याची कुणाचीही हिंमत नव्हती. काहींनी घुसण्याचा प्रयत्नही करून बघितला होता. अलाहाबादमधले कुणी प्रतिष्ठित वकील संगम रोडवरून चालले होते. अचानक त्यांना तीर्थराज नगरात प्रवेश करण्याची इच्छा झाली. सुरक्षा विभागाच्या सागरपुत्रांनी त्यांना अडवलं. भक्तिचक्राशिवाय प्रवेश देण्यास त्या वकील महाशयांना त्यांनी नकार दिला. वकील साहेबांचा अहंकार दुखावला. ते रागानं लालीलाल झाले. मोठ्या त्वेषानं ते सागरपुत्रांना म्हणाले, तुमच्यासारख्या अडाण्यांना जोड्यानं मारलं पाहिजे. सुरक्षा विभागाच्या कृतिशील सागरपुत्रानं लगेच आपल्या पायातला जोडा काढला आणि तो वकील महाशयांच्या हाती देऊ लागला. म्हणाला, आपली इच्छा पूर्ण करून घ्या, पण आत सोडायला सांगू नका. वकील महाशयांच्या क्रोधाचं पाणी पाणी झालं. ते चांगलेच वरमले. अशा अनेक अनुभवातून अलाहाबादमधल्या एका दैनिकानं लिहिलं होतं, तीर्थराज नगरात भक्तिचक्राशिवाय एक माशी देखील प्रवेश करू शकणार नाही. इतर जनांचं तर सोडाच, पण भाजप नेते लालकृष्ण अडवाणींनाही त्या गोष्टीचा प्रत्यय आला होता. काही कारणांमुळे अडवाणींना तीर्थराज नगराबाहेर जायचं होतं. त्यांच्या समवेत असलेले अटल बिहारी वाजपेयी त्यांना म्हणाले, आता कशाला बाहेर जाता? अडवाणी म्हणाले, जरा सर्किट हाऊसमध्ये जाऊन येतो. अडवाणी सर्किट हाऊसमध्ये गेले. जाताना निमंत्रितांसाठी असलेलं कार्ड न्यायला विसरले. त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. ते परत आले तेव्हा प्रवेशद्वाराशी असलेल्या कृतिशील सागरपुत्रांनी त्यांना अडवलं. अडवाणींनी स्वतःची ओळख सांगितली, परंतु ते कृतिशील म्हणाले, आम्ही आपल्याला ओळखत का नाही, पण भक्तिचक्राशिवाय अथवा निमंत्रण पत्रिकेशिवाय कुणालाही आत प्रवेश द्यायचा नाही असा आम्हाला आदेश आहे. अडवाणी थोडे नाराज झाले. ही गोष्ट आतमध्ये असलेल्या कोणा मोठ्या भाऊंना समजली. ते धावत पळत प्रवेशद्वाराजवळ गेले. अडवाणींना आत सोडण्याची त्यांनी सागरपुत्रांना विनंती केली. त्यानंतरच अडवाणींना प्रवेश मिळाला. त्या पोलादी सुरक्षा व्यवस्थेची चुणूक खुद्द पांडुरंग शास्त्रींच्या भगिनी शांता आणि भावजय प्रमिलाताई यांनाही अनुभवायला मिळाली होती. साडीच्या पदराआड त्यांचं भक्तिचक्र लपलं होतं. कृतिशीलांनी त्यांना अडवलं.
त्यांनी आपली ओळख सांगितली तेव्हा सागरपुत्रांनी त्यांना खाली वाकून नमस्कार केला. पण त्याचवेळी भक्तिचक्रासाठी त्यांची शोधक दृष्टी फिरतच होती. भक्तिचक्र दाखवल्यानंतरच त्यांना आतमध्ये प्रवेश करता आला. सागरपुत्रांची आपल्या कार्यावरची कमालीची निष्ठा तिथे सर्वांनाच प्रतीत झाली होती. म्हणूनच पांडुरंग शास्त्रींनी या कृतिशील सागरपुत्रांचं तोंड भरून कौतुक केलं होतं. अशा तऱ्हेनं तीन दिवस चाललेल्या तीर्थराज मिलनाचं सूप वाजलं. विसर्जनाच्या घडीचे पडघम वाजू लागले तेव्हा वातावरणात रितेपण भरू लागलं. सर्व उपस्थितांप्रमाणेच पांडुरंग शास्त्री, निर्मलाताई आणि जयश्री दिदी यांच्याही नेत्रांना विरहाचा ओलावा आला होता. सर्वजण शिस्तीनं तीर्थराज नगर सोडून परत निघाले. हळूहळू मैदान रितं व्हायला लागलं. संपूर्ण मैदान रिकामं झालं तेव्हा कृतिशीलांनी ते पुन्हा पहिल्यासारखं स्वच्छ केलं. कुठेही घाण राहणार नाही याची खबरदारी त्यांनी घेतली होती. एवढंच काय, कुठल्याही प्रकारची रोगराई पसरू नये म्हणून औषधांची फवारणीही करायला ते विसरले नव्हते. पांडुरंग शास्त्रींचीच तशी आज्ञा असे. कोणताही समारंभ झाल्यानंतर मैदान अथवा सोहळा स्थान पूर्ववत झालं पाहिजे असा दंडक त्यांनी आपल्या परिवाराला घालून दिला होता. एवढंच नाही तर अशा कार्यक्रमानंतर ते स्वतः पुन्हा मैदानावर जाऊन पाहणी करत असत. आपल्या कार्यक्रमामुळे कुणालाही उपद्रव होऊ नये अशी त्यांची भूमिका असे. आताही मैदान पूर्ववत झाल्यानंतर कृतिशीलही माघारी फिरले. हरित तृणांच्या मखमलीवर आता मागे उरले होते ते आठवणींचे गालीचे. निर्मल निकेतन या swadhyay परिवाराच्या नव्या कार्यालयामधील आपल्या स्वतंत्र केबिनमध्ये पांडुरंग शास्त्री बसले होते. गुजरातमधून आलेल्या स्वाध्यायी बांधवांशी ते चर्चा करत होते. तेवढ्यात चंदूभाई आत आले आणि पांडुरंग शास्त्रींच्या जवळ जाऊन म्हणाले, दादा, ते श्रीदर्शनमसाठी पाठवले होते ना तुम्ही, ते आले आहेत. दोघे जण आहेत. श्रीदर्शनमसाठी? तो चमत्कार. हो हो हो, आले का ते? त्यांना बसायला सांगा, आधी यांचं काम संपवतो. चंदूभाई बाहेर निघून गेले. गुजरातमधून आलेल्या स्वाध्यायींचं काम थोड्याच वेळात संपलं. ते निघून गेले. त्याचवेळी पांडुरंग शास्त्रींनी त्या दोघांना आत बोलवून घेतलं. ते दोघे आत आले तेव्हा पांडुरंग शास्त्रींनी मोठ्या उत्साहानं त्यांना विचारलं, या या या, काही लागला का शोध? पांडुरंग शास्त्रींनी खूण करताच दोघेही समोरच्या खुर्च्यांवर बसले. एक जण म्हणाला, दादा, पुष्कळ शोध घेतला पण उलगडा काही होऊ शकला नाही. म्हणजे तो चमत्कार असला पाहिजे. त्या दुसऱ्या स्वाध्यायींच्या बोलण्यावर पांडुरंग शास्त्रींनी लगेच कोणतंच मतप्रदर्शन केलं नाही. काही वेळ ते विचारमग्न झाले. घडलेली हकीकत आठवू लागले. मनात त्या घटनेची उजळणी करताना ते सुद्धा चकित होऊन गेले होते. काही वर्षांपूर्वी पांडुरंग शास्त्रींनी श्रीदर्शनम हा नवा प्रयोग सिद्ध केला होता. श्रीदर्शनम म्हणजे महाकृषी.
योगेश्वर कृषी गावची तर श्रीदर्शनम जिल्ह्याचं. श्रीदर्शनमची पद्धत योगेश्वर कृषीसारखीच असते. सर्वसामान्य शेतकऱ्याने त्याचं कुटुंब शेतात सतत राबत असतं. थंडीवारा, ऊन पाऊस यांची तमा न बाळगता शेतकरी कष्ट करत असतो. श्रमाशी त्याचं जन्मजात नातं जडलेलं असतं. असे शेतकरी देवाची पूजा केव्हा आणि कशी करतील असा प्रश्न पांडुरंग शास्त्रींच्या मनात गेले कित्येक दिवस फिरत होता. त्या प्रश्नाला यथावकाश उत्तरही मिळालं. शेतकरी देवाची पूजा करतील ती आपल्या अवजारांनी आणि श्रमांनी. पांडुरंग शास्त्रींनी लगेच गावागावांमधून प्रयोग समजवायला सुरुवात केली. गावात सर्वांची शेतं आहेत, मग देवाचं शेत का असू नये? हळूहळू प्रयोग दृश्य स्वरूपात यायला लागला. ज्या गावात साधारणपणानं साठ टक्क्यांपर्यंत लोक स्वाध्यायी आहेत, ज्या गावात swadhyay केंद्र, बालसंस्कार केंद्र, युवा केंद्र नियमितपणानं चालतात, जिथे खऱ्या अर्थानं एकादशी व्रत माहीत आहे आणि ज्या गावातून तीर्थयात्रेला जाणारे स्वाध्यायी आहेत, अशा गावांमधून देवाची शेतं उभी राहू लागली. या प्रयोगालाच पांडुरंग शास्त्रींनी योगेश्वर भावकृषी असं नाव दिलं आणि जिल्ह्यांमधून उभ्या राहिलेल्या मोठ्या कृषीला श्रीदर्शनम. या कृषी पद्धतीत वीस गावातील swadhyay परिवार देवाचं शेत निवडतात. ती जमीन एखाद्या स्वाध्यायीचीच असते. शेतीमालाचे आणि जमिनीचे सर्व कायदेशीर हक्क अबाधित असतात. एकदा शेत निश्चित झाल्यावर अनुभवी स्वाध्यायींच्या मार्गदर्शनाखाली गावातले स्वाध्यायी संकल्प सोडतात. अक्षय्य तृतीयेला शेतकामाचा मुहूर्त ठरलेला असतो. त्या दिवशी भल्या पहाटे सारा गाव जागा होतो. आपली आन्हिकं उरकून घरातील सर्व मंडळी तयार होतात. सडा संमार्जन, रांगोळ्या आणि गुढ्यांनी गाव सजतो. गावातल्या मंदिरात सनई चौघडा वाजवला जातो. दरम्यान कुणाची तरी बैलगाडी पानाफुलांनी सजवलेली असते. त्या बैलगाडीला जणू रथाचं स्वरूप प्राप्त झालेलं असतं. त्यात योगेश्वराची प्रतिमा ठेवण्यात येते. मग वाजत गाजत योगेश्वराचा रथ निघतो. सारा गाव त्या शोभायात्रेत सहभागी होतो. शोभायात्रा ठरलेल्या शेताजवळ आल्यानंतर योगेश्वराची प्रतिमा एका उच्चासनावर आरास करून ठेवली जाते. त्यापुढे अवजारं ठेवली जातात. मग श्रीसुक्तम म्हटलं जातं. लक्ष्मी मातेला त्यामधून आवाहन केलेलं असतं. त्यानंतर योगेश्वराच्या नामाच्या निनादात कृतीभक्तीला सुरुवात होते. ज्यांनी पुजारी म्हणून नाव दिलेलं असतं त्यांनीच शेतावर यायचं असतं. प्रत्येकाची पूजेची वेळ आधीच ठरवण्यात आलेली असते. आपापल्या पाळीप्रमाणे त्या त्या गटानं शेतात काम करायचं असतं आणि अन्य पुजाऱ्यांनी बांधावर बसून भावगीतं आणि स्तोत्र म्हणायची असतात. ते दृश्य खरोखरच वर्णनातीत असतं.
भावभक्ती आणि कृतीभक्ती यांचा अपूर्व संगम तिथे झालेला असतो. जो गट नांगरायला वखरायला जात असेल त्या गटानं पेरायचं नसतं. जो गट पेरणी करणार असेल त्या गटानं पाणी घालायचं नाही. पाणी घालण्याचं काम करील त्या गटानं निंदणी करायला जायचं नाही. त्याचप्रमाणे जो गट निंदणी करेल त्या गटानं कापणी करायची नाही आणि कापणी करणाऱ्यानं मळणीला जायचं नाही, अशी पद्धत असते. या संपूर्ण प्रक्रियेत संपूर्ण पीक निघेपर्यंत प्रत्येकाची एकदा किंवा दोनदाच पाळी येत असते. पण धान्याच्या रूपानं लक्ष्मी तर येते. श्रमाऐवजी पूजेनं उभी राहिलेली लक्ष्मी ही अपौरुषेय लक्ष्मी कुणाची, तर योगेश्वराची. कारण प्रत्येकानं भक्तीच्या रूपानं श्रम केलेले असतात, पूजेची भावना तिथे असते. म्हणून पूजेतून ते उत्पन्न आलेलं असल्यामुळे ते कुणाच्याही धनित्वाचं नसतं. तिथे मजूर मजुरी हा प्रश्नच उद्भवत नसतो. ज्याचं शेत असेल त्याला रीतसर त्याचा हिस्सा दिला जातो. उरलेलं धान्य विकून जे धन येतं ते योगेश्वराचं असतं. प्रत्येक गावाप्रमाणे योगेश्वर कृषीचा आणि जिल्ह्याप्रमाणे श्रीदर्शनमचा हिशेब स्वतंत्र ठेवला जातो. त्या धनाचा विनियोग गावातला कुणी अन्न, वस्त्र, निवारा, नैसर्गिक आपत्ती, अनारोग्य अशा कोणत्याही संकटात सापडला तर त्यासाठी करण्यात येतो. ऋणको आणि धनको हे व्यापारिक नातं तिथे नसतं. भावनिक नात्यानं त्या गावात त्या धनाचा विनियोग केला जातो. गावोगावच्या स्वाध्यायींनी योगेश्वर कृषीची आणि श्रीदर्शनमची कल्पना उचलून धरली होती. पांडुरंग शास्त्रींचे हे प्रयोग यशस्वी ठरले होते. अपौरुषेय लक्ष्मीच्या रूपानं अर्थशास्त्रात एक नवी संज्ञाच निर्माण झाली होती. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.